शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत कोपरगाव तालुक्यातील मौजे करंजी येथील जागृत देवस्थान श्री वीरभद्र महाराज मंदिरासमोरील सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात रोहित भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपल्या प्रथम कालखंडात सभामंडप आणि देवस्थानांना मोठा निधी दिला होता. शिवाय सरकारकडून मिळणारे आपले मानधनही धार्मिक आस्थापना यांच्यावर खर्च केले होते. त्यांची मतदारांनी जाणीव ठेवून मागील वर्षी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा विश्वास टाकून मोठ्या मताधिक्याने निवडून दिले आहे. त्यांनी आपल्या स्थानिक विकास निधी पुन्हा एकदा देण्यास प्रारंभ केला आहे. त्यांची सुरुवात कोपरगाव तालुक्यातील करंजी येथून केली आहे. दरम्यान त्यात सन 2024-25 या वर्षातील स्थानिक विकास निधी अंतर्गत पहिल्या टप्प्यात कोपरगाव तालुक्यातील एकूण 17 गावे मिळून 72 लक्ष रुपये, केंद्र सरकारच्या दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत 5 गावे मिळून 50 लक्ष रुपये आणि जिल्हा विकास निधी अंतर्गत 7 गावे मिळून 42 लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात दिल्याबद्दल खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे कोपरगाव तालुक्यातील नागरिकांनी स्वागत केले आहे. सदर प्रसंगी करंजी येथील लोकनियुक्त सरपंच रवींद्र आगवण, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ आगवण, ज्येष्ठ नेते लक्ष्मण भिंगारे, सेनेचे उपतालुका प्रमुख कृष्णा आहिरे, युवा सेना उपतालुका प्रमुख चंदू भिंगारे, शंकर सिनगर यांच्यासह वीरभद्र यात्रा कमिटी सदस्य व प्रमुख ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित. Aapala Maharashtra न्यूज संपादक अमीन शेख.